जय भीम मित्रांनो, मी विशाल बर्फे. संविधान दिनानिमित्त एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक भारताचे संविधान. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्या काळी. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्या काळी. जन्म झाला क्रांती सूर्याचा आणि दीनदलितांना मिळाला वाली. जन्म झाला क्रांती सूर्याचा आणि दीनदलितांना मिळाला वाली. कित्येक सहन केले अपमान, तरी ना कधी मागे सरले. कित्येक सहन केले अपमान, तरी ना कधी मागे सरले. ज्ञानबुद्धीच्या जोरावर बाभिमाने संपूर्ण देशाला तारले. ज्ञानबुद्धीच्या जोरावर बाभिमाने संपूर्ण देशाला तारले. मसुदा लिहून घटनेचा दिले अनमोल दान. मसुदा लिहून घटनेचा दिले अनमोल दान. स्वातंत्र्य समता बंधुत्वाने नटलेले अर्पण केले भारतीय संविधान. स्वातंत्र्य समता बंधुत्वाने नटलेले अर्पण केले भारतीय संविधान. दिनरात्र कष्ट करून बनले देशाचे घटनाकार. दिनरात्र कष्ट करून बनले देशाचे घटनाकार. शस्त्र घेऊन लेखणीचे केला अन्यायावरती वार. शस्त्र घेऊन लेखणीचे केला अन्यायावरती वार. स्वातंत्र्य भारताची जणू सावलीच आहे संविधान. स्वातंत्र्य भारताची जणू सावलीच आहे संविधान. भेदभाव नाही इथे कसला, प्रत्येकांना मिळतो सारखाच सन्मान. भेदभाव नाही इथे कसला, प्रत्येकांना मिळतो सारखाच सन्मान. करून अभ्यास जाणून घेऊयात संविधानातील प्रत्येक अधिकार. करून अभ्यास जाणून घेऊयात संविधानातले प्रत्येक अधिकार. तेव्हाच तर खरे जनतेत रुजतील न्याय आणि समतेचे विचार. तेव्हाच तर खरे जनतेत रुजतील न्याय, समता आणि बंधुत्वाचे विचार. वंदन करूया घटनाकाराला, ज्याने दिला आम्हाला स्वाभिमान.
वंदन करू घटनाकाराला, ज्याने दिला आम्हाला स्वाभिमान. धर्मग्रंथांपेक्षा श्रेष्ठ आहे आपल्या भारताचे संविधान. धर्मग्रंथापेक्षा श्रेष्ठ आहे आपल्या भारताचे संविधान. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय संविधान. धन्यवाद.